तर पुन्हा एकदा good morning Shweta.
Good morning.
कशी झाली झोप?
छान झाली आज.
रात्री मच्छर होती काय?
नाही, तुम्ही ते धुमी केली तेव्हापासून नाही.
नाही, पण धुरी ती पेटली नाही पूर्ण.
तरी पण काल थोडेसे कमी होते, पाऊस जास्त होता म्हणून कमी होते. पाऊस नसला की जास्त असतात.
तर आता आपण काय करतोय? न्याहारीची तयारी. न्याहारीला काय आहे?
मेदू वडा चटणी सांबार.
मेदूवडा चटणी सांबार. ओके. तर त्यासाठी श्वेताने ते सांबाराची तयारी करण्यासाठी घेतली आहे ही डाळ जी फेटून घेतली. ही तूर डाळ आहे फक्त.
तूर डाळ आहे, हो.
कढई घेतली आहे, कढईत तेल घातलं आहे. गॅसची फ्लेम फास्ट आहे कारण तेल गरम व्हायला हवं. तिने ते हा आजीबाईचा बटवा असतो, तसं मसाल्याचा तिचा बटवा आहे, सगळ्यांकडे असतो हा, तिच्याकडेच असं नाही. ज्यात जिरं संपलंय आणि अजून काय ते एक संपलंय. तर सांबाराच्या तयारीसाठी श्वेताने घेतली आहे शेवग्याची शेंग, हा एक बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेला कांदा आणि कढीपत्ता.
ह्यात आपण ॲडिशनल भाज्या दुधी भोपळा घालू शकतो, भोपळा घालू शकतो, वांग घालू शकतो, तुमच्या आवडीवर आहे.
वांग घालू शकतो.
आता आम्हाला जे अवेलेबल होतं, बाकी मी खात नाही वांग फिंग असं म्हणून मी आणलं नाही खास.
बर.
पण ठीक आहे.
थोडीशी मोहरी, थोडंसं जिरं, कढीपत्त्याची 7-8 पानं, बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे, बारीक चिरलेला टोमॅटो. छान असं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर हा थोडासा घरचा मसाला घालता श्वेता.
सांबार आपण जास्त तिखट नाही करत, कारण का तिखट नसतोच तो.
ओके. गोड तिखट असा संमिश्र असतं ते.
यात आपण घालूया सांबार मसाला.
तर आता श्वेता यामध्ये घालते आहे सांबार मसाला.
सांबार मसाला घालायला कंजूसी नाही करायची,
बर
त्यानेच खरी चव येते. मसाले जळू नयेत म्हणून पाणी घालायचं जरासं. आता यात आपण घालूयात आपला काल केलेला चिंच आणि गूळचा घोळ. जसं आपल्याला आंबट गोड हवं त्याप्रमाणे
बर.
2 चमचे
आणि आता काय घालायचं आहे? डाळ.
डाळ घालायची आणि आपली ही शेवग्याची शेंग घेतली
ह्या बेस्ट लेवल झाली. थोडं पाणी लागेल ना यात?
घालायचं ना, सांबार पातळच असतो ना.
ते बघ, ते बघ, तिकडे बघ काय झालं.
तर मंडळी, अशा पद्धतीने हे सांबार.
अजून थोडं मी पाणी घालणार आहे याच्यात, कारण का उकळून म्हणजे ते शेंगा शिजेपर्यंत ते आटेल.
आटेल पाणी, थोडंसं मीठ चवीप्रमाणे.
हो, मीठ घालून घेऊयात लगेच. आणि थोडंसं मीडियम गॅसवर आपण शेंगा शिजेपर्यंत उकळवूयात.
वरून कोथिंबीर घालू शकतो.
ती नंतर घालूयात. आता आपण चटणीची तयारी करूया.
ओके. आणि इथे ह्या मिरच्या घेतल्यात, कढीपत्ता घेतलाय आणि हे खवलेलं खोबरं, थोडेसे शेंगदाणे घातलेत आणि चवीप्रमाणे मीठ. आता याची
शेंगदाण्याऐवजी भाजकी डाळ पण आपण घालू शकतो.
घालू शकतो.
आणि तुम्हाला चिंच घालायची असेल तर चिंच घाला, पण मी लिंबू पिळते. रे देवा, लाईट गेली.
ओके, तर लाईट आली तशी शेताने पटकन चटणी करून घेतली आहे. आता ही चटणी ह्यामध्ये काढू, थोडंसं पाणी घालूया आणि या चटणीला फोडणी देतात ना?
हो, तडका देऊयात आपण.
ओके.
आपल्याला हवी तितकी पातळ आपण, अगदीच पातळ नाही करायची, मग चव नाही लागत. त्यात मी आता हा लिंबू पिळते. लिंबू पण तुम्हाला जसं आंबट हवे तसं, आपल्या सांबारमध्ये सुद्धा आंबटपणा आहे, त्यामुळे बेतानेच घालायचं.
आणि आता ही मिरची आहे आणि हा कढीपत्ता आहे, याची छान फोडणी देऊन याच्यात टाकायची. हे फोडणीसाठी भांडं घेतलंय. आता तेल ह्यात छान तापवलं आहे. जिरा मोहरीची फोडणी देतात का? का फक्त मोहरी?
नाही, फक्त राई.
तर ब्रेकमध्ये मोठ्या भांडणानंतर पुन्हा.
राई चांगली तडतडली पाहिजे.
ओके.
गॅस बंद करायचा.
हा.
त्यात कढीपत्ता आणि मिरची घालायची. यात तुम्ही भाजकी डाळ सुद्धा घालू शकता.
हा, उडीद डाळ पण घालू शकतो.
येस, अशी छान चुरचुरली पाहिजे.
ये हे तू खाणार आहे बाबा राजवीर, तू खाणार आहे मेदू vada?
Okay,
Chutney is ready, sambar is ready. ओ भाई साहब, सुटला रे.
भारी ना.
एक नंबर.
आणि दुसरं एक जे मी नेहमी करते, पिशवी घ्यायची, त्याला थोडंसं पाणी लावायचं. यात तुम्ही जिरं पण घालू शकता, छान लागतं.
ही पण आयडिया बरी आहे.
हळू हळू.
कढई धरा जरा.
तर मंडळी, पहिले दोन मेदूवडे हे रेडी झालेत आणि आता पुढचे मेदूवडे श्वेता काढते. तर अशाच पद्धतीने तुम्ही जर नवीन असाल तर मेदूवडे असे गोल करून त्याला असं होल मारून तुम्ही तेलात सोडू शकता. रेडी आहे श्वेताच्या हातचे हे मेदूवडे आणि हे अशा पद्धतीने छान कुरकुरीत झालेत आणि मला श्वेताच्या हातची ही चटणी खूप जास्त आवडते. छान झाल्या, एक नंबर. मी जास्त खाईन म्हणून आधी चपटे काढले, मग हे बघा कसे फुगलेले काढले ना. काय रे देवा, एक नंबर फुगला हा पण हा. हे श्वेता आणि राजवीर गाडीत बसलेत, आपण फोंड्यात आहोत आणि सगळ्यात आधी आपण चाललोय पावनादेवीच्या देवळात. तर पेढे घेतोय देवासाठी आणि वाडीतल्यांसाठी जिलेबी बघत होतो पण जिलेबी संपली, सो जिलेबी उद्यावर शिफ्ट होईल. तर मंडळी, हे आहे आमच्या पावनादेवीचं मंदिर आणि आई पप्पांना घेऊन आलोय मी मंदिरात. श्वेता सुद्धा आहे सोबत आणि हे आमचे संत्या काका. ह्या एक ढोरा बरा करतात, रान वाढलेलं असतं तर खाऊन तरी टाकतात, म्हणजे परत आणि वेगळी मशीन फिरूची गरज नाही. काय मारकुटी हा काय होय करा करता. नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. आजचा Vlog खूप खास आहे कारण अवेटेड व्हिडिओ आहे हा. बरेच जण सांगत होते की अरे राजवीरला दाखवा, राजवीरला दाखवा. सो फायनली आज आम्ही राजवीरला दाखवणार आहोत. श्वेता, मी, आमची आई, पप्पा आणि राजवीर आम्ही आलो आहे पावणादेवीच्या मंदिरात. मुलगा झाला तर 6 महिने, मुलगी झाली तर 3 महिन्यानंतर तुम्ही पावणादेवीच्या मंदिरात येऊ शकता, अशी इकडची पद्धत आहे. सो आज राजवीरला 6 महिने पूर्ण झालेत आणि मी जसं प्रॉमिस केलेलं की 6 महिन्यानंतर आपण राजवीरला दाखवू. सो सगळ्यात आधी पावनादेवीचं दर्शन आणि मग तुम्हाला राजवीर दाखवूया.
धनंजय तो अनिकेत पोरगो माझ्या घाल मुलग्या घालून होता तो तुझ्या दर्शनासाठी घेऊन गेले पाया पडण्यासाठी. पण त्याचप्रमाणे त्यांनी फळ ठेवलेला असा त्याच्यामुळे तेव्हा तुझ्या पुढे पेढेही ठेवलेले असत तसे चव्हाट्याकडे तुझ्या दाना ठेवला काय गरज असले तर आज ह्या घटनेपासून पाया ठेवून घेऊन त्या पोरग्याला आपली अगदी व्यवस्थित आपली पुढे चांगली बरकत दे, धनधनीत यश दे, आपल्या धनधनीत त्याला करून आपली त्याची प्रकृती चांगली व्यवस्थित ठेव आणि आपल्या त्याच्यात कुठच्याही काय मनभावना असतील तो परिपूर्ण कर आणि त्यांचं नैनैन करून खऱ्या वयात राज्य त्यांच्या मुलाबाळा नोकरी यश देव त्यांच्या असलेल्या कुटुंबाच्या रखवाली सामील होणार.
पावनादेवी माते की. चला, देवळातला काम तर झाला, गारणा घालून झाला. पप्पा म्हणतात ही गाय गाबणी आहे, ही आता इथली 8 दिवसात, असं त्यांचं म्हणणं.
पोहऱ्याक लागली.
नाही, लहान कशी.
तेवढीच ती गावठी आहे, ती पंढरपुरी आहे ना भाऊ.
पावनादेवीचं दर्शन करून झालं, मग आम्ही फोंड्यातनं थोडं पुढे आलो. हा रूट कणकवलीला जातो आणि फोंडा ह्या साईडला राहिला. संकल्प हॉटेल, साहिल हॉटेल सोडल्यानंतर तुम्हाला देव पाचोबा म्हणून एक इथे स्थान आहे, देवस्थान आहे.
देवस्थान आहे
एवढं मोठं भलं मोठं झाड आहे आणि नवसाला पावणारी ही देवस्थान आहेत.
आणि नवसाला पावणार आहे.
तुम्हाला इथे आल्यानंतर ह्या घंट्या बांधलेल्या दिसतील, या बाजूला इथे पाळणे बांधलेले दिसतील. भरपूर पाळणे होते, ते आता सगळे कमी केलेत, आता फक्त हे एवढेच पाळणे ठेवलेत. आणि मी येता जाता इथे नेहमी सांगायचो की सगळं सुखरूप होऊ दे, छान होऊ दे, जे काय होईल ते व्यवस्थित होऊ दे. मी इथे एक पाळणा बांधेन. आमच्या पप्पांचा सुद्धा नवस होता, सो नवसाला सांगितल्याप्रमाणे पाळणा आणलाय. बाबा देवा पाचोबा महाराज.
बा तो पाचोबा देवा महाराज पाळणा बांधीन म्हणून बोललेला आहे. तर आज ते ह्यो मुलगो होऊन आज माझ्या नातवाक 6 महिने झाले. आम्ही 6 महिने थांबून ह्यो नवस फेडूसाठी थांबलेलो आहो आणि तो आज आम्ही नवसाची पूर्तता करता मान्य करून घ्या. सर्वेची दया करून ह्या माझ्या लेकराक आपलो निरोगी ठेवून चांगली सुबुद्ध सुज्ञ बनवा आणि त्याच्या रखवाले सामील व्हा महाराजा.
तर मंडळी गाराणा घालून झाला, त्यानंतर नारळ वाढवला, आता पाळणा बांधतोय. काही काही लोकांनी इथे चांदीचे पाळणे सुद्धा बांधलेत. आणि मी तुम्हाला जसं म्हटलं की आधी भरपूर पाळणे होते, म्हणजे ही संपूर्ण जी रांग आहे ना ही पाळण्यांनीच भरलेली होती. कोणी कोणी लाकडाची घरं वगैरे ठेवलीत बघा. आता ही पूर्वीपासूनची काय पद्धत आहे मला ह्याचा इतिहास नक्कीच नाही माहिती, त्यामुळे मी काय बोलणार पण नाही. ते बघा पाळणे जुने सगळे जे बाहेर काढून ठेवलेत, कारण संपूर्ण गच्च झालेले इथं पाळण्यांनी, तर थोडकेच पाळणे ठेवलेत. कसा उतरता रे तुझ्या घशाखाली? एकदा फोन तर करायचो कमीत कमी, कधीतरी एकदा फोन कर, कधीतरी आम्ही आपलं फोन करता आठवणीन, तू कधीच नाही करीत.
आणि हे आमचं संकल्प हॉटेल जे फोंड्यातून बाहेर आलात की कणकवलीच्या दिशेने जाताना लागतं आणि नेहमी गर्दी असते इथे. हॉटेल खूप छान आहे, चव खूप छान असते हॉटेलची आणि माझं फेवरेट हॉटेल आहे. आणि हे आमच्या संकल्पाचे पप्पा आहेत. काका, तुमची ती मेस अजून पण चालू आहे? किती मुलं जेवतात तुमच्या मेसमध्ये? 250 मुलं. एवढं जेवण कोण बनवतं? काय म्हणता? किती वर्ष झाली तुम्हाला त्या मेसला? 2007 पासून. आणि तुमचं मूळ गाव कोणतं? मूळ हेच गाव. ओके. तर आता इथून जेवून मग आपण हडपीडला जाणार आहोत, कारण आम्हाला निघायला उशीर झालेला, सो लेट निघालोय. आता थोडंसं जेवूया, व्हेजच खाणार आहे कारण मठात जायचं आहे. आणि मग बाकीचं. तर संकल्प हॉटेलला तुम्ही आलात, तुम्ही कुठून आलात सगळ्यात आधी? तर कुठे गेलेलात, म्हणजे प्रवास कुठला करताय? सांगलीवरून तोंडवलीला. ओके. सो इथे जेवण, इथलं जेवण कसं वाटलं तुम्हाला? चव चांगली होती? Okay okay, thank you, thank you. हां, येस येस येस. तुम्ही कुठले? कोल्हापूरचे. ओके ओके, छान वाटलं भेटून. हां, ओके ओके ओके. ही बरी होती क्रिस्पी, चव छान होती.
मस्त, छान.
आता आम्ही काय मागवलंय?
रोटी, पनीर टिक्का आणि व्हेज कोल्हापुरी.
ओके, सो आता ते जेवूया आणि मग आपण हडपीडच्या मठात जाऊया. आम्ही सगळ्यांनी शेवटी येईल असं वाटतं. तर म्हणजे आमचा मेन कोर्स आलेला आहे. मेन कोर्समध्ये आहे व्हेज कोल्हापुरी आणि पनीर टिक्का. ही व्हेज कोल्हापुरी आहे, हा पनीर टिक्का आहे, ह्या रोट्या आहेत आणि हा छोट्या आहे.
तवसा पण.
हा, आणि तोसा पण आहे. तोसा आहे असतोय. चला, जेवणाची सांगता करतोय. दाल खिचडी मागवली आहे आणि इथली दाल खिचडी तडका पण खूप भारी असते. सो एवढं संपूया आणि मठात जाऊया.
तू जेव तरी.
छान पोटभर जेवलोय आणि आता आपण देवगड रस्त्याला जे स्वामी समर्थांचं मठ आहे हडपीड, तिथे आलोय. आणि इथे बघा स्वामींचा, दत्तांचा छान अशी मूर्ती आहे. जाऊया, स्वामींचा आशीर्वाद घेऊया आणि तिकडनं थेट कणकवलीला जाऊया. तर मंडळी, हे आहे आमच्या स्वामींचं मठ, आपल्या स्वामींचं मठ आणि खूप छान आहे हे पण. इथे पण एकदा नक्की व्हिजिट करा कधी आला त्या दिशेला तर. हे नवीन केलंय ना? हे गेल्या वर्षी नव्हतं. तिकडचे हे ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर खायचे हे.
आपली मूर्ती.
अनिकेत पंढरपूर राहिले आता.
ते बाळ तुडवलं माहित नाही.
पंढरपूरला जाऊया आता एकदा.
हा बघा मागे.
आले बिस्किट मारले नाही का?
हा नाही, ते खाली वेगळे होते.
हेच तो.
तुला मारलं, तुला सगळ्यांनी मारलं.
तिकडे भक्त निवास आहे त्या साईडला. इथे हे अन्नछत्र आहे आणि बाकी सगळीकडे शांतता आहे. चला पाया पडूया. मंदिराच्या मागच्या बाजूला सोनचाफ्याचं झाड आहे. हे गेल्या वर्षी लावलेलं होतं, यावर्षी धरलंय बघा किती.
कालपासून कळायला जाऊन.
तर आमचं छान दर्शन झालंय आणि खरंच म्हणजे खूप भारी आहे. इथे आल्यानंतर ना मन एकदम प्रसन्न होतं, खूप छान वाटतं. लास्ट टाईम कधी आलेलो, राजवीर जेव्हा पोटात होता, 3 महिन्याची सोनोग्राफी झालेली, त्यानंतर आम्ही इथे आलेलो. 3 महिन्यापर्यंत कोणाला सांगायचं नव्हतं आणि मग इथे पाया पडून मग आम्ही सगळ्यांना फोन करून सांगितलेली गुड न्यूज. सो छान आठवण आहे या मठासोबत आमची ती. आणि तुमचा काही अनुभव असेल या मठाच्या बाबतीत तर तो कमेंट बॉक्समध्ये शेअर करायला विसरू नका. दोघांच्या मध्ये
आली.
त्याला घ्या जरा.
हा.
त्याला घ्या ना मग तिकडे पप्पांना जर.
तर कणकवली मार्केटमध्ये पोहोचलेलो. डेकोरेशनसाठी सामान बघत होतो, पण आज रविवार आहे, सो आज सगळं बंद आहे. आणि ते नागोबा ठेवल्याने आहेत. नागपंचमी आहे 29 तारखेक, 2 दिवसात. सो नागोबांची छोटी छोटी हे ठेवलेली आहेत, काय ती मूर्ती. आणि आम्हाला फुगे हवे होते, सो फुगे आम्हाला हवे तसे नाही मिळाले. ओके, तर आपण थोडंसं डेकोरेशनसाठी हे घेतोय.
बघ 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 बाबा, राजवीर कुठे आहे? हाय हाय राजवीर, हाय हाय राजवीर, हात नको ठेवू. हाय.
ए.
हाय राजवीर.
ए.
असं ना आता मारणार तू.
राजवीर.
अरे बापले.
राजवीर.
अरे.
आई.
आई बोल.
आ.
आई बोल.
आई.
आई आई बोल.
हो बोला आई आई. मरो आधी मग हात खाऊन दे. खा काय ते दोनवले हात का.
आणि उलटी काढ.
मारू मारू मारू.
बघ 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 काय चाललंय ते बघ त्याच. बघ बघ. गोळ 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 गोळ. आता नको मारू. गळ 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 गळ. डॅबलेट डॅबलेट कोण आहे?
एक केकचा बॉक्स कुठे गेला?
गप्प हो.
त्याला नाईफ होता.
फोनवर मारतात, फोनवर मारतात.
काय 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 झालं डबाचं? काय झालं?
ए बा
हाय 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 राजवीर, हाय राजवीर.
राजवीर माझ्या कशा खेळतो, कशा खेळतो, अशा खेळतो.
हो भुका लागली आहे.
कशा खेळायच्या?
चटकन दिसतं ना असं घे. खाली नको ओढू, गोल कर.
हा.
ओके.
हा फोटो काढूया एक. तर आता केक कटिंग झालंय. श्वेता विवेकला आई पप्पांना केक देते, आम्ही नंतर खाऊ जाऊ. केक पार्टी चांगलं आहे
मस्त.
विवेक, बरं होतो केक. तर मंडळी असा होता हा संपूर्ण व्हिडिओ, ज्यामध्ये आपण फायनली राजवीरचा चेहरा दाखवला, राजवीरला दाखवलं. आणि बरेच जण कमेंट करत होते की एवढं काय आहे दाखवायला, तुम्हालाच मुलगा झालाय का किंवा तुम्हीच आई वडील झालात का. तर असं काही नव्हतं. आम्ही सुरुवातीला ठरवलेलं की 6 एक महिन्याचं झाल्यानंतर आपण त्याला दाखवू आणि त्याचा 6व्या महिन्याचा वाढदिवससुद्धा साजरा करू. आम्ही दर महिन्याला त्याचा छोटा छोटासा असं पेस्ट्री वगैरे आणून केक कटिंग करायचोच. म्हणजे 27 तारखेला, 27 जानेवारीला तो झाला. सो तेव्हापासून आज 6 महिने आम्ही प्रत्येक 27 तारखेला त्याचा एका एका महिन्याचं सेलिब्रेशन करतो. आणि हे दिवस खूप वेगळे असतात, म्हणजे पुढे जाऊन आमच्या कायम लक्षात राहावेत म्हणून आम्ही हे असं सगळं सेलिब्रेशन करत असतो. आणि मोठा होऊन राजवीरसुद्धा या व्हिडिओ बघेल, कदाचित आम्ही तेव्हा असू नसू माहीत नाही. आणि अजून काय सांगू, भराभर 6 महिने निघून गेले, पण आणखी एक जबाबदारीची भर पडली. आत्तापर्यंत भाऊ, मित्र, त्यानंतर मुलगा, नवरा अशी सगळी नाती सांभाळत होतो. आता एक वडील म्हणून स्वतः बघतोय तर कळतंय की आपल्या वडिलांनी सुद्धा आपल्याला मोठं करायला काय काय केलं असेल. एक ते हल्लीच व्यायाम सुरू केला आहे ना, तो हात दुखत आहेत, तो बऱ्याच वेळ असं कंटिन्यू धरू नाही शकत आहे मोबाईल, वजन वाटतंय इथे, असं प्रेशर येत आहे. तर सांगण्याचं तात्पर्य इतकंच होतं की आम्हाला खूप छान वाटलं, आम्ही तो केक वगैरे आणलेला आणि खूप मस्त वाटलं. I hope so तुम्हाला सुद्धा आवडलं असेल. आणि श्वेताच्या आजच्या सुरुवातीला आपण मेदू वडा सांबार चटणी हे बघितलं, थोडक्यात दाखवलं, तेही तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून सांगा. बाकी सगळेच खुश आहेत, तुम्हीसुद्धा खुश असालच.
अजून संकल्प हॉटेलला नक्की व्हिजिट करा. बाकी तुम्हाला आपल्याकडचे काही प्रोडक्ट्स हवे असतील, वडेपीठ, कुळीत पीठ, घावणे पीठ वगैरे वगैरे, तर 7738002260 हा माझा नंबर आहे. व्हॉट्सअप करून तुम्ही बाकीच्या गोष्टींची इन्क्वायरी करू शकता. उद्याच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत की आपल्या इकडनं किती किलो सामान उद्या जाणार आहे कुरिअरसाठी आणि काय काय पॅकिंग केली आहे, कशी केली आहे. सो ते उद्याच्या भागात दाखवेन. बाकी संपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या भागात, तो पण टाटा बाय, टेक केअर, काळजी घेवा, सोयीन रहा हात.